नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपले मनपूर्वक स्वागत आहे MahaLive360 वर. आज आपण लाडकी बहीण योजनेंतर्गत एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. बराच कालापासून GR येत नव्हता, नवीन अपडेट नव्हती, पण आता ती प्रतीक्षा संपली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाच्या अधिकृत GR अखेर जाहीर झाला आहे. 8 डिसेंबर 2025 रोजी हा नवीन GR जारी झाला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2025 ते 2056 या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होईल आणि कोणाकोणाला मिळणार आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्या अगोदर हा GR पहा. GR तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा 8 डिसेंबर 2025चा GR आहे. महत्त्वपूर्ण जी काही माहिती आहे की फक्त
इथे पाहूयात. तर इथे पाहू शकता तुम्ही, वित्त विभागाच्या संदर्भातील 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे आणि त्यानुसारच वित्त विभागाने दिलेल्या मान्यतानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना
माहे नोव्हेंबर 2025, पहा, नोव्हेंबर 2025 या महिन्याचा जो काही आर्थिक लाभ आहे तो अदा करण्यासाठी लेखाशीर्षक 31 सहाय्यक अनुदाने वेतन या उद्दिष्टाखाली 263.45 कोटी जो इतका निधी आहे तो वितरित करण्यात इथे मान्यता दिलेली आहे. तर हा लाडक्या बहिणीचा नोव्हेंबर महिन्यात जो हप्ता आहे तो डिसेंबर महिन्याच्या
दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये हा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल. तुमची KYC झालेली नसू द्या किंवा KYC झालेली असू द्या, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त लक्षात ठेवा, 31 डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी आपली KYC पूर्ण करून घ्यायची आहे. येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा हप्ता
सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.